दोन दिवसापूर्वी आमची एक याचिका जी माझ्या मला मराठी माणूस पण म्हणून पण खटकते एक भारतीय म्हणून पण खटकते की त्यांनी सांगितलं तुम्ही काय करताय तुम्हाला वोटर्स काही पडलंय की नाही तुम्ही बघितलं नाही म्हणाले बाकीच्या बाजूच्या सीमेवरच्या बाजूला असलेल्या एका देशामध्ये काय झालं एक बॅट काढून घेतली तर काय झालं ते तुम्ही बघितलं नाही त्याचा उल्लेख जरी ते बोलले नाहीत तरी त्यांचं स्पष्ट संकेत होते पाकिस्तान म्हणजे महाराष्ट्रामध्ये झालेले जे राजकारणाचं जे काही चालू आहे तोडफोड चिन्ह काढून घेणे चिन्ह याला देणे चिन्ह त्याला देणे त्याचा थेट तुलना सर्वोच्च न्यायालयाच्या दोन मुख्य न्यायाधीशांनी पाकिस्तानच्या राजकारणाशी केली का मला वाटतं आणि त्यांनी ते बोलताना सांगितलं तुम्ही काय वोटर्सला गृहित धरता का तुम्हाला काय वाटतं वोटर्सला काही समजत नाही का असे बरेच विधान के त्यांनी केली आणि म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने देशातील राजकीय वर जे काही वातावरण आहे त्याच्यावर एक असा इशारा वजा हे केला की तुम्ही एवढे आमदार बाहेर पडले तुम्हाला टेन्थ शेड्यूल मधलं काहीच लागू होत नाही म्हणजे ह्याचा अर्थ ते पूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे जे काय झालं त्या, त्या संबंधात त्यांनी विधानं केली आणि विधानं लेखी आहेत म्हणजे त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही यांना काहीच देऊ नका ते म्हणा असं कसं होईल त्यांना काहीच देऊ नका त्यांचं अस्तित्व तर मान्यच करावं लागेल लोकशाहीमध्ये मतं मागताना पक्ष असावा लागेल एक निशानी असावी लागेल आणि ती त्यांना देवीच लागेल आणि म्हणून सर्वोच्च न्यायालयाने इलेक्शन कमिशनला ऑर्डर काढली की तुम्ही सात दिवसाच्या आत यांना चिन्ह प्रदान करा त्याच्यामुळे त्यांनी म्हणजे हे हे टेक्निकल बाबी आहेत की सात दिवसाच्या आत तुम्ही फाईल करा त्याच्यानंतर आम्ही फाईल करू वगैरे पण महत्वाचं म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने खर तर सर्वोच्च न्यायालयाची प्रथा आहे की कुठलीही याचिका आल्यानंतर पहिल्यांदा नोटीस काढतात ही प्रथा बाजूला ठेवून ज्या अर्थी ही प्रथा बाजूला ठेवली गेली त्या अर्थी सर्वोच्च न्यायालयामध्ये हा संशय व्यक्त होतो की ह्याच्यात काहीतरी गडबड आहे हे, हे सगळं जे काय चालू आहे त्याच्यात आणि mm -hmm. म्हणून त्यांनी पहिल्याच दिवशी इंटरिम देऊन टाकला की शरद पवारजींकडे म्हणजे राष्ट्रवादी नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरद चंद्रजी पवार हे जे नाव आहे दॅट विल कंटिन्यू टिल द फायनल इयरिंग ह्याचा अर्थ कुठेतरी सुप्रीम कोर्टाला वाटलं की हे जे काय चालू आहे ते चुकीचं चालू आहे आणि काही वेळा तर त्यांनी हस्तक्षेप करून त्यांच्या वकिलांना पण शांत केलं की असं होऊ शकत आहे देशाच्या लोकशाहीला घातक आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला आता बरच आशेच्या पालव्या कुठल्या आहेत की सर्वोच्च न्यायालय हे अतिशय गांभीर्याने घेत आहे कारण का ह्याचा परिणाम भविष्यातील देशाच्या राजकारणावर होणार आहे ज्या पद्धतीने विधानसभेचे अध्यक्ष अध्यक्ष दहाव्या परिसूचीवर बोलले ते काय चांगलं नव्हतं ते म्हणाले की दोन एका पक्षातल्या अंतर्गत भांडणात आम्ही कशाला पडायचं तुम्ही याचिका घेतल्या कशाला दीड वर्षासाठी ठेवल्याकडे कशाला स्वतःकडे दोन एका पक्षाच्या अंतर्गत भांडणासाठी माझ्या ऑफिसचा वापर करू नका माझ्या ऑफिसचा म्हणजे त्यांच्या खुर्चीचा तुम्ही माझ्यावरती माझ्यावरती हे करू नका मग तुम्हाला जर काहीच करायचं नाही तर ठेवलं कशाला का माझ असं मत आहे की एका अध्यक्षाने कळत न कळत दहाव्या शेड्यूलवर बोलणं हे अक्षपार्य आहे दहाव्य शेड्यूल हे कॉन्स्टिट्यूशनल भाग आहे कॉन्स्टिट्यूशनचा भाग आहे आणि त्या कॉन्स्टिट्यूशनच्या भागावरती टीका टिप्पणी करणं हे मला वाटतं अध्यक्षांच्या कक्षेच्या बाहेर आहे त्यांनी जे काय बोलले ते आम्ही सगळेच तुम्हाला दाखवणार आहोत पण सर्वात म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचा जो निकाल आला म्हणजे जे काय त्यांनी सांगितलं पहिल्या दिवशी बावीस तारीख बावीस तारखेला त्याच्यात निका त्याच्यात ऑर्डरमध्ये स्पष्ट म्हटलंय की इलेक्शन कमिशननी सात दिवसात ऑर्डर देवी वगैरे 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 पण आपल्या सच सगळ्याच राजकारण्यांना एक त्यांनी सूचित इशारा दिला आहे की तुम्ही महाराष्ट्राचा पाकिस्तान करून टाकलाय एक मराठी माणूस शिव फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा भक्त म्हणून मला हे खटकत आहे की पुरोगामी महाराष्ट्राच्या राजकारणाची एवढी बदनामी आणि एवढा खालच्या स्तरावर गेला आहे की सर्वोच्च न्यायालयाचा जज दोन जज उघडपणाने आहेत की तुम्ही जे काय करता आहात त्याच्याने वोटरमध्ये कोकेवास होईल गोंधळ होईल आणि ह्याच्यामुळे तुम्ही पाकिस्तान सारखा खेळ करता पाकिस्तानमध्ये जसं इम्रान खानकडनं बॅट निशाणी काढली गेली पक्ष काढला गेला खरं तिथल्या सर्वोच्च न्यायालयाने मध्यस्थी करायला हवी होती त्यांनी केली नाही आणि नंतर काय झालंय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे म्हणजे अजित पवारांनी घेतलेली भूमिका ही काहीशी पाकिस्तानसारखी आहे असं याचा थेट अर्थ निघतो बाकी जनतेला जसं त्यांनी सांगितलं सर्वोच्च न्यायालयाने की जनता फार समंजस आहे तुम्ही त्यांना मूर्ख समजू नका त्यांना खूप काही कळतंय आत्ताच्या राजकारणातलं तर त्यांनी सांगितलं नाही निशाण्या नाव वगैरे असं सारखं असेल ते म्हणाले जनता सुचित आहे दोनही नावं एकत्र असले तर कोणाला मत द्यायचं हे जनता मा, ठरवेल तुम्ही त्याची काय काळजी करू नका इतक्या स्पष्टपणाने सर्वोच्च न्यायालयाने हे मान्य केलं आणि हे मान्य केल्यामुळे आम्ही त्यांचे त्या दिवशीच आभार मानले आज मुद्दा म्हणून महाराष्ट्राच्या जनतेसमोर समोर सांगतो जे काही सर्वोच्च न्यायालयात झालं हे भारताची लोकशाही वाचवणारं झालं कारण का त्याच दिवशी सर्वोच्च न्यायालयात चंदीगडची केस होती एका बेंच समोर आम्ही होतो दुसऱ्या बेंच समोर चंदीगडची केस होती आणि चंदीगडच्या बाबतीत पण सर्वोच्च न्यायालयाचे सर्वोच्च न्यायाधीश मुख्य न्यायाधीश इज लॉर्डशिप चंद्रचूड साहेबांनी जी भूमिका घेतली की त्यांनी म्हणाले मीच काउंटिंग ऑफ म्हणजे रिटर्निंग ऑफिसर अंडर सेक्शन टू सगळे अधिकार सुप्रीम कोर्ट स्वतःकडे घेतो आर्टिकल वन फोर्टी टू चंदीगड झालेल्या मतदानाचं काउंटिंगच त्यांनी केलं म्हणजे व्यवस्थेवरती इतका अविश्वास यापूर्वी या देशात कधीच दाखवला गेला नाही की सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणतात मीच मतमोजणी करणार ही छोटीशी बाब आहे चंदीगड हे काही फार मोठं असं नाही आहे पण सर्वोच्च न्यायालयामध्ये इथल्या लोकशाहीला प्रचंड धोका निर्माण होतोय त्यांच्या एका कृतीतनं सुद्धा सांगू शकले असते हे आहे हे जा त्यांना कदाचित वाढलं असेल की हे मोजण्यात पण गडबड करतील तुम्ही पाकिस्तानमधून आलेला एक व्हिडिओ बघितला का की तिथल्या निवडणूक अधिकाऱ्यांनी सांगितलं की मला फाशी द्या मी कोणाचं तरी ऐकून तेरा उमेदवारांना अपात्र करून पराभूत करून टाकलं खरं ते सत्तर सत्तर हजार मतांनी जिंकले होते आणि हे सगळं मला आज आता जाणवू लागलं की मी हे पाप केलंय की कोणाच्या सांगण्यावरनं काय केलंय काय केलंय वगैरे ते सोडून द्या पण ते कबूल केलं त्यांनी की मी पाप केलंय मी पोलिसांच्या स्वतः स्वाधीन होतोय की हे सगळं चुकीचं मी केलेलं आहे मला फाशी द्या भारतात अशी अपेक्षा नाही आपली कोणाकडनं म्हणजेच सूर्यकांत नावाचे जस्टिस सेकंड जस्टिस का नाव विश्वनाथ के विश्वनाथन के विश्वनाथन yes. yes. त्यांनी या दोघांनी मिळून जे आपला जो तुलना पाकिस्तानशी केली हे सगळे त्याच्या संदर्भ आहेत आणि अतिशय वाईट आहे आता आपण जाऊया स्पीकरची जी ऑर्डर आहे तीतर है। एक ही कड़े है, ना ही। ती तर भयानक आहे एकीकडे स्पीकर सुरुवातच करतात की मला सर्वोच्च न्यायालयाने सुभाष देसाईंच जे जजमेंट दिलेलं आहे त्याच्या कार्यकक्षेच्या बाहेर मला जाता येणार नाही आपल्याला सुभाष देसाई यांचं जजमेंट तुम्ही ऐकलं होतं मी त्याचे म्हणजे ते पूर्णपणाने सांगून महाराष्ट्राला पूर्ण समजावून सांगितलंही होतं की सुभाष देसाईंच्या जजमेंटमधनं काय काय आलेलं आहे पण हे म्हणत असतानाच त्यांनी जी काही भूमिका घेतली ती सर्वोच्च न्यायालयामध्ये सुभाष देसाईंच्या जजमेंटमध्ये जे सांगितलं होतं त्याच्या विरोधात घेतली एकीकडे एक म्हणायचं की सर्वोच्च न्यायालयाने त्यांना काहीच दिसत नाही धृतराष्ट्र म्हणजे आमच्या साहेबांचे खरंच खर, कधी कधी मला कौतुक वाटत की त्या चोरी केलेल्या माणसाला देखील साहेबांनी ऑफिसच्या बाहेर काढले नाही त्याला परत तिथेच बसवला हो आणि परत तो कपटत आमच्या बसून आता अध्यक्ष जर तुमच्या कार्यकक्षात नाही तर तुम्ही कसं काय ठरवता की दुसरा अध्यक्ष इलेक्शन कमिशन हे नोटीस न देता कोणालाही न सांगता एक गट एकत्र येतो आणि म्हणतो की चला हे तुम्ही अध्यक्ष आणि त्याला आमचे अध्यक्ष हो महोदय मान्यता देतात आणि दुसरीकडे सांगतात की माझ्या माझ्या कार्यक्रेच्या बाहेर बाहेर आहे हा विषय मी दोन पक्षाच्या अंतर्गत भांडात पडणार नाही पण अजित पवार हे खरा राजकीय पक्ष आहे घेता येत नाही पॅरेग्राफ नंबर वन वन फॉर्टी सेव्हन वन फॉर्टी एट असेल वन फॉर्टी सेव्हन वन फॉर्टी एट वन सिक्स्टी सेव्हन फर्स्ट डिटर्माइंग विच ऑफ द फॅक्शन कॉन्स्टिट्यूट द पॉलिटिकल पार्टी अध्यक्षांनी काय करायचं तर पहिल्यांदा कुठली पॉलिटिकल पार्टी निर्णय घ्यावा दिस डिटर्मिशन हे प्रायमा फॅशिय म्हणजे तात्पुरतं प्राथमिक स्वरूपाचं डिटर्मिनेशन आहे And will not impact any other proceedings, including the proceedings under paragraph 15 of the symbols order. Speaker must not base their decision as to which group constitutes the political party as a blind appreciation of group possesses a majority in legislative assembly. Legislative assembly cha bahumatala andhve panane nabakta स्पीकरनी घेऊ नये असं या जजमेंटमध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे आणि सर्वात ते म्हणतात की पोलिटिकल पार्टी आणि लेजिस्लेटिव्ह पार्टी हा फार वेगळा विषय हा फक्त नंबर गेम नाही आहे हा आकड्यांचा खेळ नाहीये ही फार मोठी गोष्ट आहे इट कॅनॉट बी लिमिटेड टू द गेम ऑफ नंबर्स असं सर्वोच्च न्यायालय म्हणतं मी नाही म्हणत लीडरशिप आउटसाइड सर्वोच्च न्यायालय कार्यकर्त्यांना महत्व दिलं की लिडरशिप आउटसाइड द लेजिस्लेटिव्ह असेंब्ली शुड बी कन्सिडर्ड विच इज रिलेवेड फॉर द डिटर्मिनेशन ऑफ दिस इश्यू म्हणजे या इश्यूबाबत जेव्हा तुम्ही भाष्य कराल निर्णय घ्याल तेव्हा तुम्हाला फक्त लेजिस्लेटिव्ह असेंब्लीच्या संख्येवरती निर्णय घेता येणार नाही हे कोण म्हणत सर्वोच्च न्यायालय पॅरेग्राफ नंबर वन सिक्स्टी सेवन वन सिक्स्टी एट ऑफ द ऑर्डर नंतर ते म्हणतात ऑन द प्लेन रीडिंग ऑफ द टेन शिब्युलिटीज अपेरेंट परेंट द स्कीम दर ऑफ इज इन रिस्पेक्ट ऑफ अ पॉलिटिकल पार्टी कॅनॉट बी इक्वेटेड विथ दॅट विथ द लेजिस्लेटिव्ह पार्टी द टू कॅनॉट बी इक्वेटेड म्हणजे कुठल्याही परिस्थितीत लेजिस्लेटिव्ह पार्टी आणि पॉलिटिकल पार्टी तुम्ही एक म्हणून धरू शकत नाही पॉलिटिकल पार्टी ही, ही खूप वरती असते लेजिस्लेटिव्ह पार्टी हा त्याच्यातला एक छोटासा भाग आहे असं सर्वोच्च न्यायालयाचं म्हणणं आहे द पार्टी नीड नॉट हॅव रिटर्न कॅन्डिडेट टू द असेंब्ली टू बी रजिस्टर्ड एस अ पॉलिटिकल पार्टी या इतकं स्पष्ट मत सर्वोच्च न्यायालयाने व्यक्त करून ठेवलंय सुभाष देसाईच्या जजमेंटमध्ये पॉलिटिकल पार्टी प्रतोद व्हिप अपॉइंट करत नाहीत लेजिस्लेटिव्ह पार्टीला व्हिप अपॉइंट करण्याचा अधिकारच नाही हे तर कार्यकर्त्यांचं अफिडेव्हिट तुम्ही का नाही सबमिट केलं तुम्ही फक्त आमदारांचं अफिडेव्हिट का सबमिट केलं आणि त्याच्यात आम्ही पुरावा दिला की त्याच्यावरती सही केलेले एक आमदार आशुतोष काळे हे अमेरिकेत होते आणि त्यांनी या सरकारवर भ्रष्टाचारी अकार्यक्षम ह्यांच्यामुळे समृद्धी महामार्गावर मृत्यूचं जाळं पसरलं गेलंय अशी कसं बेला विधानसभेला तर सत्ता जाणारच आहे